तर बऱ्याचदा असं होतं, आपला पैसा जो आहे तो अटकत असतो, कुठेतरी अटकून जातो. कोणाकडनं उधारी यायची आहे ती येत नाही म्हणा, किंवा आपली सॅलरी होत नाही, असे आणि असे बरेच आपले पैसे रिलेटेड जे प्रॉब्लेम्स आहेत त्यासाठी ही रेमेडी आहे. हेल्थ इश्यूज असतात घरामध्ये बऱ्याचदा. घरामध्ये असं कोणतरी असतं किंवा तुम्ही स्वतः असाल की कधी काय तर पोट दुखतं आहे, कधी काय तर डोकंच दुखेल, मायग्रेनच होईल, कंबरदुखी, पाठदुखी, अशा छोटे छोटे आपल्याला हेल्थ इश्यूज असतात की अरे आता उद्या माझं काय दुखणार आहे. ओव्हर थिंकर आपण चंद्रामुळे होतो. स्पेशली पौर्णिमा अमावस्येच्या जवळपास हे हे त्रास आपल्याला जास्त होतात. तर त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे की जेव्हा खूप ओव्हर थिंकर होत आहात तुम्ही, असं वाटतंय की नाही मी खूप ओव्हर थिंकर आहे आणि खरंच मी जे जे सिम्पटम सांगितले ते मॅच होत असेल तर तुम्ही करून बघा. नमस्कार मंडळी, राम राम. कसे आहात आपण सगळे? सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हा वर्ष आपला सुख समृद्धीचा जावो आणि आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनात जे प्रॉब्लेम्स असतात, health related, wealth, job, promotions, marriage होत नाही आहे, जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्यासाठी मी तुमच्यासाठी पाच रामबाण उपाय आणलेले आहेत. आणि हो, हे उपाय विदाऊट पैशाचे असणार आहेत. तर चला तर सुरुवात करूया. पहिली रेमेडी कशासाठी आहे? तर बऱ्याचदा असं होतं, आपला पैसा जो आहे तो अटकत असतो, कुठेतरी अटकून जातो. कोणाकडनं उधारी यायची आहे ती येत नाही म्हणा, किंवा आपली सॅलरी होत नाही, असे आणि असे बरेच आपले पैसे रिलेटेड जे प्रॉब्लेम्स आहेत त्यासाठी ही रेमेडी आहे. ही रेमेडी तुमच्या नव्या घराशी म्हणजे आपल्या कुंडलीप्रमाणे आपला नववा घर जो असतो त्याच्याशी रिलेटेड आहे. हा नाईन्थ हाऊस भाग्याशी रिलेटेड असतो. आपला भाग्य आपण इन्हान्स केला तर नक्कीच आपल्याला फायनान्समध्ये ग्रोथ मिळते. यासाठी तुम्हाला अमावस्येला आंघोळ करायची आहे. आता तुम्ही म्हणाल मॅडम आम्ही काय आंघोळ करत नाही, करतात, पण या दिवशी आपल्याला गंगाजलनी आंघोळ करायची आहे. गंगाजल नसेल घरामध्ये ऑनलाईन मागवता येतो. बकेटमध्ये आपल्या पाण्यामध्ये बकेटमध्ये गंगाजल टाकायचं आहे. सकाळी लवकर उठून आंघोळ करायची आहे. आंघोळ झाली, तयार झालेत, यानंतर आपल्या टेरेसवर किंवा गच्चीवर किंवा टेरेस गच्ची नसेल तर एखाद्या ग्राउंडवर जाऊन एखाद्या तांब्याचा लोटा घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये पाणी आणि थोडेसे काळे तीळ हे ॲड करायचे आहे. आणि आपल्या पित्रांना, आपल्या पित्रांचे नाव असेल त्यांचं नाव घेऊन त्यांना सांगायचं आहे की मी तुम्हाला हे जल अर्पण करतो आहे, तर याचं तुम्ही स्वीकार करा. याच्याने काय होणार आहे तर नववा घर जो आहे भाग्याचा आहे, त्यासोबत पिता म्हणजे फादर म्हणजे वडील यांचा पण आहे आणि आपल्या पित्रांचा पण आहे. नववा घर जर स्ट्रॉंग झाला तर आपल्या लाईफमध्ये येणारे फायनान्शियल रिलेटेड प्रॉब्लेम्स ते हळूहळू हळू सॉल्व्ह होतात. अजून याच्यासोबत अजून एक आपण काम करू शकतो. आपल्या किचनमध्ये पाणी आपण ठेवतो, साठवतो रोज प्यायला, तिथे एक लोटा पाण्याचा भरून ठेवायचा आहे रात्री. सकाळी उठले की उठल्या उठल्या ते पाणी शिंपडायचं आहे घराबाहेर.
कळालं? म्हणजे दार उघड उघडायचा, लगेच तो पाणी शिंपडायचं सकाळी उठल्या उठल्या, आंघोळ न करता. आणि हे काम, पाणी शिंपडण्याचं काम तुम्हाला रोज करायचं आहे. म्हणजे काय काय दोन रेमेडीज सांगितल्या पितरांच्या तुम्हाला. एक की रात्री तुम्हाला पाणी भरून ठेवायचे किचनमध्ये झाकून, सकाळी उठले की ते पाणी घ्यायचं आहे आणि दार उघडून ते पाणी शिंपडायचं आहे. दुसरं, दर अमावस्येला लवकर उठून आंघोळ करायची आहे गंगाजल टाकून. त्याच्यानंतर ते झाल्यानंतर तुम्हाला जल अर्पण करायचं पितरांचं नाव घेऊन. आता आपण दुसऱ्या याच्यावर येऊया. हेल्थ इश्यूज असतात घरामध्ये बऱ्याचदा. घरामध्ये असं कोणतरी असतं किंवा तुम्ही स्वतः असाल की कधी काय तर पोट दुखत आहे, कधी काय तर डोकंच दुखेल, मायग्रेनच होईल, कंबरदुखी, पाठदुखी, अशा छोट्या छोट्या आपल्याला हेल्थ इश्यूज असतात की अरे आता उद्या माझं काय दुखणार आहे, किंवा घरचे म्हणतील आता हिचं आज काय आहे, उद्या काय आहे. हे बघा, जर तुम्हाला कोणता मोठा आजार असेल तर आपल्या मेडिसिन्स तुम्हाला प्रॉपरली घ्यायच्याच आहेत, डॉक्टरकडे तुम्हाला जायचंच आहे, त्याच्यासोबत ही आपली रेमेडी करायची आहे. ती काय रेमेडी आहे तर धन्वंतरी मंत्र यूट्यूबवर मिळेल तुम्हाला, तो शांततेत तुम्हाला सकाळी ऐकायचा आहे. असं नाही लावून टाकला धन्वंतरी मंत्र आणि तुम्ही तुमचे आपले कामं करताय, नाही. दहा मिनिटं द्या स्वतःला, मंत्र लावा, डोळे बंद करून तुम्हाला बसायचं आहे. त्यासोबतच आपल्या घराच्या उत्तर ईशान्य म्हणजे नॉर्थ ऑफ नॉर्थ ईस्ट इथे तुम्हाला धन्वंतरींचा फोटो लावायचा आहे. आता माझं नॉर्थ ऑफ नॉर्थ ईस्ट कुठे आहे मला कसं कळेल, यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलवर एक मी बनवलेला आहे व्हिडिओ की आपल्या घराची दिशा कशी बघायची आहे. त्याच्याने तुम्ही बघू शकता की कुठे नॉर्थ ऑफ नॉर्थ ईस्ट आहे. धन्वंतरीचा फोटो कुठून काढायचा, गुगल करा, प्रिंट काढा आणि कलर प्रिंट काढा, दहा वीस रुपयाचीच होईल. तिथे ते चिटकवायचे नॉर्थ ऑफ नॉर्थ ईस्टला. आणि मी म्हटल्याप्रमाणे धन्वंतरी मंत्र तुम्हाला कुठेही घरामध्ये बसून तुम्ही ऐकू शकता. सेकंड अजून एक छान आहे remedy, specially for ladies related problem, P C O D असतं, then त्याच्यानंतर इरेग्युलर मेन्स्ट्रुएशन सायकल असतात, हे जे पिरियड्स रिलेटेड प्रॉब्लेम आहेत त्याच्यासाठी एक मंत्र आहे कनिका परमेश्वरी मंत्र. हा पण तुम्हाला यूट्यूबवर मिळेल, तो तुम्हाला ऐकायचा आहे. त्याचे रिझल्ट्स खूप छान आहेत, तुम्ही करून बघा, तुम्हाला लक्षात येईल की अरे हो, मला हळूहळू प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार होत आहेत. हे बघा, हे मंत्र ऐकण्याने काय होतं तर आपल्याला औषध लागायला सुरुवात होते. बऱ्याचदा असं होतं की औषध लागतच नाही, कितीतरी डॉक्टर्स झालेत, किती सगळं काही झालं, पण औषध लागत नाही. त्यासाठी आपल्याला हे मंत्र ऐकायचे आहे, म्हणजे आपल्या घरामध्ये आपण हेल्थ हेल्दी राहणार आहोत.
नेक्स्ट आता आपली जी रेमेडी आहे ती का कशासाठी, बऱ्याचदा काय होतं की आपल्याकडे स्किल आहे, आपण इंटेलिजंट आहोत, म्हणजे असं होतं की आपल्या बरोबरीची लोकं की तो त्याला कमी नॉलेज आहे, त्याच्यामध्ये स्किल नाही आहे, तरी सुद्धा ते ग्रो करून जातात, त्यांना अपॉर्च्युनिटीज येतात, खूप पैसा कमवतात, नेम फेम सगळं काही कमवतात. आणि आपल्याला खूप आहे, आपल्याकडे नॉलेज आहे, आपल्याकडे स्किल आहे, तरीही आपल्याला ग्रोथ मिळत नाही. ही रेमेडी रिलेटेड टू आहे बुध. जेव्हा बुध हा जो आहे आपल्या जवळपास ह्या घरामध्ये असेल, म्हणजे इलेव्हन्थ हाऊसमध्ये असेल किंवा एट्थ हाऊसमध्ये असेल, तर त्यावेळेस हा प्रॉब्लेम दिसतो. मी असं बऱ्याचदा बघितलेलं आहे, जेव्हा मी बघते लोकांचं तर त्यावेळेस माझ्या लक्षात येतं. तर ही रेमेडी मी माझ्या क्लायंटला पण दिलेली, त्याचे रिझल्ट खूप छान आहे. काय करायचं आहे तुम्हाला, मंगळवारी रात्री एक आपला तांब्याचा नवीन लोटा आणायचा आहे, त्याच्यामध्ये हिरवे मूग एकदम गच्च भरून टाकायचे आहेत. तो तांब्याचा लोटा तुम्हाला तांब्याच्याच प्लेटनी पूर्ण लॉक करायचा, म्हणजे बंद करायचं आहे. जर पॉसिबल झालं त्याला वेल्डिंग वगैरे करता आलं तर ते पण करा. बुधवारी संध्याकाळी अशा जागेवर जिथे कोणी जास्त येत नाही जात नाही अशा ठिकाणी तो खोदून, एखाद्या जागेवर खोदून तो गाडून टाकायचा आहे मातीमध्ये. झालं, एकदाच करायचं आहे. लाल किताबची ही रेमेडी आहे पण खूप इफेक्टिव्ह आहे, एकदा करून नक्कीच बघा. आपण हेल्थबद्दल रेमेडी बघितली, आपण वेल्थबद्दल रेमेडी बघितलेली आहे. तुम्हाला कोणता प्रॉब्लेम आहे हे मला कमेंट करायला विसरू नका आणि कुठून आपण हा व्हिडिओ बघता आहात तर ते पण मला कमेंट करा, म्हणजे मला कळेल की माझे जे व्ह्युअर्स आहेत हे कोणकोणत्या सिटीजमधून, कोणत्या गावातून मला बघता आहेत. चला तर नेक्स्ट रेमेडी आता आपण बघूया. ती जी आहे ना ती थोडी वेगळी आहे. बऱ्याचदा काय होतं ना की एक छोटंसं काम आहे, एक साईनच घ्यायची आहे आपल्याला कोणाची तरी, की जो पाच मिनिटाचं काम आहे, पण दोन दोन दिवस आपलं हे काम होत नाही हो. आपण विचार करतो यार त्याचं तर लगेच फॉर्म भरणं झालं, माझे दोन दिवस झाले मी फॉर्मसाठीच मागे मागे जातोय, पाच मिनिटाचं काम होतं. हा तर एक छोटासा एक्झाम्पल दिला मी. आयुष्यामध्ये असं आपल्यासोबत बऱ्याचदा होतं की ज्यांची कामं अर्ध्या दिवसात किंवा एक दिवसात, दोन दिवसात होऊन जातात, त्याला आपल्याला महिनो महिनो जातो. एका याच्यात आपलं काम होतच नाही, आपल्याला दोन तीन वेळा चक्रा मारल्यानंतरच ते काम होतं. हे केव्हा होतं, जेव्हा आपल्या कुंडलीमध्ये आपला शनी फर्स्ट हाऊसमध्ये आहे की सेवन्थ हाऊसमध्ये असेल, तर हे आपल्या किंवा फोर्थ हाऊसमध्ये असेल किंवा टेन्थ हाऊसमध्ये असेल तर हा प्रॉब्लेम दिसतो. अशा वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला शनी गायत्री मंत्र रोज संध्याकाळी एकवीस वेळा म्हणायचा आहे. शनी गायत्री मंत्र आपल्या तुम्हाला दिसतच असेल, डिस्प्ले केलेला आहे, ते त्याचा स्क्रीनशॉट तुम्ही काढू शकता आणि रोज संध्याकाळी एकवीस वेळा म्हणायचं आहे.
हळूहळू, आता तुम्ही म्हणाल किती दिवस म्हणून, तुम्ही म्हणत राहा. तुम्ही जितक्या इंटेन्सिटीने म्हणणार आहात रोज संध्याकाळी एकवीस वेळा, तितक्या लवकर तुम्हाला याचे इफेक्ट्स दिसणार आहेत. हे पण तुम्ही करून बघा, स्पीड येईल तुमच्या कामामध्ये. जो स्लो झालेलं काम आहे तर त्या कामामध्ये स्पीड येणार आहे. नेक्स्ट आहे आपल्या रिलेशनशिपबद्दल बोला. किंवा बऱ्याचदा असं होतं की आपण ओव्हर थिंकर बनतो, खूप ओव्हर थिंक होते, हा मला असा का बोलला, तो मला तसा का बोलला. एखाद्याने म्हटलं काय कशी जाड दिसते, गंमतमध्येच म्हटलं तर आपण विचार करत बसतो. एखाद्याने गंमतमध्ये म्हटलं काय सर कशी पॅन्ट घातली आहे तुम्ही, झालं आपला दिवस पूर्ण खराब जातो. अशा जेव्हा आपल्या डोक्यामध्ये विचार येतात किंवा आपला नवऱ्याने आपल्याला काही बोलला, मग ताटातूट होते, तो तर त्याच्या कामाला गेला आणि तुम्ही रडत बसला आहात, मग दोन दोन दिवस तोंड फुगून बसला, त्याला माहितीच नाही बिचारायला काय झालेलं आहे, है ना. असं होतं बऱ्याचदा. तर अशा वेळेस तुम्हाला काय करायचं, एक छोटासा उपाय आहे. तुम्हाला एक लाल कापड घ्यायचं आहे. त्या लाल कापडमध्ये तुम्हाला एक थोडीशी आपली बडीशोप असते, बडीशोप बांधायची आहे आणि तुम्ही झोपता त्या पिलोच्या म्हणजे तकियाच्या खाली तुम्हाला ती ठेवून द्यायची आहे. दर एकवीस दिवसांनी ती बडीशोप तुम्हाला चेंज करायची आहे. ही चंद्राची पण आहे, राहूची पण रेमेडी आहे. ओव्हर थिंकर आपण चंद्रामुळे होतो, स्पेशली पौर्णिमा अमावस्येच्या जवळपास हे हे त्रास आपल्याला जास्त होतात. तर त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे की जेव्हा खूप ओव्हर थिंकर होत आहात तुम्ही, असं वाटतंय की नाही मी खूप ओव्हर थिंकर आहे आणि खरंच मी जे जे सिम्पटम सांगितले ते मॅच होत असेल तर तुम्ही करून बघा. लाल कापड घ्यायचं आहे तुम्हाला, बडीशोप घ्यायची आहे, त्याच्यामध्ये एक मुठीभर घ्यायची आहे आणि तो लाल कापड बांधून तुमच्या पिलो खाली टाकायचा आहे. एकवीस दिवस कंटिन्युअस तो असायला पाहिजे. एकवीस दिवसांनंतर ती बडीशोप फेकून द्यायची, परत चेंज करायची. कंटिन्युअस करत राहा जवळपास फोर्टी थ्री डेज किंवा दोन महिने तीन महिने, आणि तुम्हाला याच्यामध्ये फरक पडेल. अजून एक तुम्हाला एक बोनस रेमेडी ती सांगेल ज्याच्याने हे प्रॉब्लेम येणारच नाही आयुष्यामध्ये. ते कोणते आहे तर फर्स्ट थिंग, जेव्हा केव्हा घरी आपण येतो तेव्हा घरामध्ये काहीतरी संध्याकाळी घरी येताना घरामध्ये काहीतरी घेऊन यायचं आहे. ही रेमेडी कुठून आली तर ही रेमेडी खूप जुनी आहे. हे बघा, आधी आपण आपल्याला सांगितलेलं असायचं की कधी कोणाकडे जाताना रिकाम्या हाती जाऊ नये. तर आपण आपल्या घरी येताना रिकाम्या हात कसं यायचं, काही नाही, फूल घेऊन आलेत, एक पान घेऊन आलेत, काहीही घेऊन यायचं आहे, पण रिकाम्या हाती घरामध्ये येऊ नका. सेकंड थिंग वास्तूची आहे. बऱ्याचदा असं होतं की आपल्याला घरामध्ये आपला आपल्याला माहिती आहे की माझ्या घरामध्ये वास्तुदोष आहेत. तुम्ही माझे काही व्हिडिओज बघितले असेल त्याच्यावरनं पण तुम्हाला कळत असेल की वास्तुदोष आहेत. काय करायचं आहे? खूप छान आणि सुंदर रेमेडी आहे. घराला डिक्लटर करायचं आहे. डिक्लटर म्हणजे काय, तर घरामध्ये जितका काही अननेसेसरी वस्तू पडलेल्या आहेत ज्या आपण यूज करत नाही, पिशव्या आहेत, what ever जे काही असेल ते घराबाहेर काढायचं आहे. घराला नीट क्लीन ठेवायचं आहे. याच्याने एटी पर्सेंट वास्तुदोष तुमचा कमी होईल आणि तुमच्या लाईफमध्ये सक्सेस येईल, ग्रोथ येईल, इम्प्रूव्हमेंट होईल, रिलेशनशिप रिलेटेड प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. तर आता तुम्हाला एकच काम करायचं आहे, मला कमेंट करायचं आहे की तुम्हाला काय प्रॉब्लेम आहेत आणि तुम्हाला कोणती रेमेडी कोणती रेमेडी हवी आहे, तुमच्या कोणत्या प्रॉब्लेमवर अजून रेमेडी हवी आहे ते मला कमेंट नक्कीच करा. सबस्क्राईब सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील. Thank you.